तर उन्हाचा फटका बसला का काय, तर अचानकच जे आहे अंग चढून आलेलं आहे याचं. तर दवाखान्यात न्यावं लागणार. नमस्कार मित्रांनो, तर कसे काय मजेत असणार. स्वागत आहे सर्वांचं आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आज आम्हाला कुठेतरी जायचं आहे, त्यानिमित्तानं सर्व तयारी वगैरे चालू आहे. झाली का तयारी? चल लवकर झाला चल, वेळ लागते खरंच. अरे वा, असं आहे. आता तुम्ही विचारच केला असेल की कुठेतरी जायचं आहे.
हं.
मस्त तयारी वगैरे केली आहे राधिकानं. तर आपल्याला कुठं जायचं नेमके?
एंगेजमेंट.
पण कोणाचं आहे?
माझ्या मैत्रिणीचं आहे.
खरंच मस्त छान तयार केलेलं आज.
हं. हो.
चला मस्तपैकी.
उन्हाळा ऊन खूप तापत.
हम्म ऊन खूप आहे विशेष म्हणजे, कारण विदर्भातलं ऊन आहे, काही साधं ऊन नाही आहे.
हं.
आणि इकडे तयारी वगैरे झालेली आहे. आणि आई थोडं बाहेर गेलेली आहे, त्याच्यामुळे आई वगैरे दिसणार नाही. आणि मैत्रिणीचं साक्षीगंधामधलं काय कार्यक्रम म्हटलं, तिकडे कसं आईला पण
कार्यक्रम. बोलावलं होतं.
हां बोलावलं होतं, पण तिकडे काही आई वगैरे येणार नाही आहे. तर आम्हीच दोघं जाणार आहे, थोडंसं पाहणार आहे. आणि काय करायचं आहे,
निघायचं आता.
निघायचं आहे आता.
हं. गरमी खूप होते.
हम्म, खूप गरमाच होत आहे, उशीर पण होत आहे, कारण तयारीलाच जवळपास दोन घंटे लागलेले आहे राधिकाच्या. तयारी म्हणजे दोन घंटे गेलेतच, कारण नऊ साडेनऊ वाजतापासून तयारी चालू आहे.
दोन घंटे नाही. तर कुठं जायचं म्हटलं तर व्यवस्थितच करावं लागतं ना.
मग आमचं कसं पटकन लगेच कपडे घातले की बस निघालं, पण नाही तयारी करायलाच पाहिजे, तेवढा वेळ लागायलाच पाहिजे.
हं. तुमचं काय असं होऊन जातं.
चला निघायचं मग.
हो.
चला पुढचा सुट्टी तर राहणारच आहे, तोपर्यंत आपला व्हिडिओ कंटिन्यू बघा. कारण कालच्या व्हिडिओमध्ये आपण काय सांगितलेलं आहे, तयारी केलेली होती आईनं जालन्याला जाण्यासाठी, कारण कोमलताई आणखी सर्व फॅमिली ओमभाऊची बऱ्याच जण कोण कोण नेमके जाणार आता आपल्याला काही माहिती नाही आहे, पण पुण्याला जायची त्याची तयारी चालू आहे. त्याच्या निमित्तानं त्यांनी सांगितलं की बा पिऊचं बारसं ठेवणार आहे, तर तुम्ही पण ये जा.
हो.
तर आणखी नक्की नाही आहे कोण जाणार आहे कोण नाही जाणार आहे, पण त्यासाठी तयारी वगैरे चालू केलेली आहे. तर निघायचं आम्हाला आता, पहिलं थोडंसं कार्यक्रम करायचा आहे साक्षीगंधाचा राधिकाच्या मैत्रिणीचा, नंतर मग बाकीचा राहणारच आपल्या व्हिडिओमध्ये.
हो.
तर मित्रांनो इथं आम्ही पोहोचलेलो आहे उद्याच्या कार्यक्रमासाठी. सर्व मित्रमंडळी पण आहे इकडं आणि खूप सारी पब्लिक आहे. आणि कारंजाच्या जवळ म्हणजेच एक किलोमीटरच्या अंतरावर आहे देशमुख हा मूर्तिजापूर रोड देशमुख देशमुख मंगल कार्यालय.
मूर्तिजापूर रोड, देशमुख मंगल कार्यालय.
इथं पोहोचलेलं आहे सर्वजण.
आमच्या
हो बापा, सर्वजण आहे.
लग्न जुळून आलं.
चला तिथं चालू आहे लग्न जोडण्याचं. याच्यात पहिले आता मान द्यायला लागते कार्यक्रम आता. हो का? चला आणि इकडं असं चालू आहे सगळं स्टेजवरती. नमस्कार.
नमस्कार.
तर आई बाहेर गेलेली होती जेव्हा मी कार्यक्रमाला निघालो तेव्हा, पण कार्यक्रम वगैरे चांगला झाला. आणि इकडे वंशू पण आलेला. वंशू नमस्कार कर.
नमस्कार.
हा, तर वंशू कोण? तर देवांशूचा मोठा भाऊ. पण वंशू कसा गावाकडे इकडे राहत नाही जास्त. तो कुठं राहतं?
तर पिंजर.
पिंजरला. कशासाठी?
शाळा शिकाले.
शाळा शिकायला असतं म्हणतो, याचं म्हणणं आहे. आणि आता कोणत्या क्लासला गेला तू?
पहिलीत.
फर्स्टला जाणार आहे. आणि इकडे वं देऊ बस, उठून उठून बस ना. नमस्कार कर.
नमस्कार.
अरे बापा, झोपल्या झोपल्याच का रे उठ.
उठून कर नमस्कार, उठून कर, उठून कर.
नमस्कार.
नमस्कार. आणि तू कितीला आहे? अंगणवाडीत, गावातल्या अंगणवाडीत जात असते देव. आणि मनू कुठे गेलेले?
म्हणून घरी उन्हात तिथं राहते.
म्हणून आले पिंजरली पिंजर पिंजर
पिंजरला गेली का?
विसरलं गेले.
अरे वा, कशाला?
मला माहित.
काहीतरी असं कार्यक्रम त्यामुळे गेले. आणि इकडं कसं काय आला कार्यक्रम?
छान झालं.
छान झाला. सर्व भेट बरोबर नाही लागू राहिलं तिला पण. काय झालं, ऊन लागलं का काय झालं? काय आलं?
बरं वाटत आहे. झोप उठली ना झोपत तर.
झोपेतून उठली का? असं तिचं म्हणणं आहे, झोपेतून उठली. पण खरंच तर ऊन लागलं का ताप आले काय समजत नाही.
तर जेवायला काय काय होतं?
जेवायला भरपूर होतं.
काय काय होतं?
दहीवडे, पुरणाची पोळी, रस, पोळी, वरण, मिक्स भाजी.
आता खाण्यामुळे झालं एवढं काही खूप एखादा म्हणून आलं ना.
हा.
आता मंगल कार्यालय म्हटलं, बफे म्हटलं चांगलं, थोडंसं जेवणातच पण फरक होते ना.
ताटानं जेवण जेवण ताटानं होतं वाटते.
हम्म.
थाली जेवण असते. हां, मंगल कार्यालयाच वेगळं असते.
लंचमध्ये तसंच.
पण अचानकच इकडे काय झालं का अजून एखादा म्हणून त्याला ताप आली, ऊन लागली का काय झालं.
चल घरी जाऊ.
आता लोक कसं पहिलं चाललं ना,
पण मी चाललो घरी.
ताप येणं.
मी चाललो.
चालतच आहे.
आता डबल दुसऱ्या दवाखान्यात न्यायला लागते का अजून?
काय रे दुसऱ्याला.
तर आईचं पण चालू होतं असं दवाखान्यात न्यायचं, पायाचं. पाय बसले का तुझे?
हो.
हे बा मित्रांनो, जेव्हापासून ते मलम लावून चालू आहे तेव्हापासून सॉक्स घालूनच राहावं लागत आहे, घरात नाही पण बाहेर पण.
हो.
कारण ते सांगितलंच तसं आहे की तुम्हाला जोपर्यंत बसायचं असेल तोपर्यंत पायाला तुम्हाला सॉक्स घालून आणि मलम वगैरे लावून थोडंसं असं थांबावं लागणार घरामध्ये पण बाहेर पण.
हो.
पण त्यामुळे कमी झालेलं आहे,
कमी झाले आता.
बरंच कमी झालं ना,
कमी झाले.
कमी झालेलं आहे. कारण चालूच असते तसं पायाचं.
हं.
आजपर्यंत झालं नव्हतं असं, कुणालाच नव्हतं आलं घरात नाही पण.
नाही ना. कोणालाच नाही, चार महिने झाले आले चालू आहे.
चार महिने होऊन गेलेले आहे.
हं.
कारण जालन्याला गेलो तेव्हाच तर एक दीड महिना झाला होता.
हो.
त्याच्या आधी औषधी गोळ्या चालू होत्या, पण ते आपण व्हिडिओमध्ये दाखवलं नव्हतं जास्त.
चालूच होत्या. हो.
फक्त मामी वगैरे आल्या तेव्हा एक शूट घेतला होता काहीतरी थोडासा.
हो.
पण जालन्याला गेल्याच्या नंतर ओमभाऊनं क्लिअर सांगितलं होतं की पायाचं जे आहे खूप वाढलेलं आहे आणि पाय डायरेक्ट सडलेलं आहे असं दाखवलं होतं.
हो. हो.
त्यानंतर कंटिन्यू चालू आहे आणि कमी कमी होत आलेलं आहे तेव्हापासून.
हो.
त्यानंतर पण दवाखाने केलेले आहे, अकोल्याचं ट्रीटमेंट घेतलं, इकडचं ट्रीटमेंट घेतलं, बाहेरचं ट्रीटमेंट घेतलं, कंटिन्यू गोळ्या वगैरे खाणं चालू आहे, मलम लावून चालू आहे.
दवाखाने केले ना, चालूच आहे. गोळ्या खाणं चालू आहे. मलम लावणं चालू आहे.
असं आहे. आईचं आहे असं ना, इकडं राधिकाचं पण तसंच आहे. असं आहे, पायाचं वगैरे होत नाही तर इकडं राधिकाचं पण चालू आहे असं. कारण मागं पण ताप आली होती, आता पण डबल जे आहे ताप वगैरे चालू झालेले आहे. आज तर जेवण करून आलो आहे ना, नेमके ऊन लागले काय काही समजत नाही आहे.
हम्म.
काय झालं नेमके?
आळस आला उन्हातून आली तर.
झोपलेली होती ना मग, ताप नाही आला.
हं.
अरे झोपलेले आहे पण तुझा चेहरा सांगत आहे ना काय झालं नेमके. तर ऊन किती उन्हात नाही आले ते नेमके, ऊन लागले का ताप आलं?
ऊन उन्हानं. उन्हानं होतेच तसं.
दवाखान्यात चालायचं का?
ना.
जाऊ ना, पण पहिल्या दवाखान्यात सोडून दुसऱ्या दवाखान्यात जाऊ वाटल्यास,
साखर पाणी करून पे काय नाही.
कारण आता एखाद्या दवाखान्यात नाही बरं वाटत. नाही तर साधं ज्या घरच्या गोळ्या वगैरे द्यावं लागेल, घरच्या गोळ्यानं पण फरक पडू शकते सध्याचं.
हं. गोळी घे एखादी.
नाही तर मग दवाखान्यात आजच्या दिवस घेऊन पाय, उद्याला बघू आपण दवाखान्यात जर जायचं असलं तर जाऊ, नाही बरं लागलं तर ठीक आहे.
हो.
हो ना.
हसायचं काम नाही देत नाही, हसून काय फायदा नाही, कारण हसल्यानं ताप नाही बसणार आपली, आपल्या दवाखान्यातच जावं लागणार आहे.
ताप नाही.
हो ना? का पायासाठी डबल जातो आपण?
नाही, मला नाही जायचं.
कारण दोघीचं चालू आहे आता दवाखान्याचं, असं चालू आहे आपलं. नेमकं आईला दवाखान्यात जायचं आहे तर राधिकाचं चालू होतं, राधिकाचं होत नाही तर आईचं होते. कारण आई आत्ताच आठ दिवसाआधी जे आहे ते जाऊन आलेले आहे परत,
दोघी. हो. दहा दिवस झाले आज.
आठ दहा दिवस झाले.
हं.
आणि इकडं पण चालू आहे तापीचं.
हो.
कारण उन्हातून आलो ना त्याच्यामुळे पण होऊ शकते, किंवा मग जास्त जेवण वगैरे झालं त्याच्यामुळे पण होऊ शकते, कमी जास्त उन्हात नाही.
ते घरातल्या घरात राहिलं, उन्हात गेले की तसंच होतं.
तसं होते ते.
हम्म.
आता कसं आठ दहा दिवसापासून जे आहे बाहेर वगैरे कुठे गेलो नाही ना, आजच गेलो तर गेलो उन्हात नाही गेलो.
हा. हम्म. उन्हातच आले तुम्ही.
अकरा वाजता गेलो आणि किती वाजता आलो मी?
हं. जाताना काही नाही, पण येताना उन्हात आले ना.
तीन वाजले होते. तीन वाजता घरी पोहोचलो, म्हणजे उन्हातच आलेला आहे. खरं उन्हाचं जायचं नव्हतं आम्हाला एवढं, पण जवळ असल्यामुळे होईल म्हटलं लवकर येणं होईल. तसं झालं, उन्हातच बघितलं, उन्हाचा फटका बसला का काय तर अचानकच जे आहे अंग चढून आलेलं याचं. तर दवाखान्यात न्यावं लागणार. पण ते आजच्या दिवसमध्ये आराम करायचा, आजच्या दिवस जायचं नाही आहे.
राहू दे ना. मग. गोळ्या गोळ्या आणून चालला का आता?
आज राहू द्यायचं का?
गोळ्यानं फरक पडतो गोळ्या.
हो.
कुठं फरक पडेल
हम्म.
मग.
का उद्या जायचं मग?
गोळ्यांचा.
बरं नाही लागलं तर उद्या जायचं असं आहे सध्या. चला मित्रांनो, होईल म्हणा, बरं होईल,
हो.
लवकर बरं झालं पाहिजे. चला मित्रांनो, हा व्हिडिओ इथेच समाप्त करताय. पुढचा व्हिडिओ येणारच आहे आपला, तोपर्यंत आपला व्हिडिओ कंटिन्यू बघा. व्हिडिओमध्ये काही वाटत असेल तर नक्की कमेंट करा. चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा, फॉलो करा. तर भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय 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 बाय.